आदेश अलख निरंजन.
आदेश. अलख निरंजन.
ओम गंगणाधिपतये नमः. देवा तुची गणेशु सकलमती प्रकाश. आदेश. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सूर्यकोटी समप्रभ देव सर्व कार्येषु सर्वदा.
आदेश. आपण माऊलींच्या सोपाननाथ माऊली ज्ञानियांच्या राजांचे बंधू यांच्या संजीवन समाधीकडे आपण इथे आलो. माऊलींची समाधी आहे. या ठिकाणी हा जो चिंचेचा महावृक्ष आहे त्याच्या खालून माऊली समाधीला गेलाय आणि इथे आपण बघू शकताय की ह्याला गणेश वृक्ष असं नाव दिलेलं गेलं. माऊलींनी आपले अवतार कार्य संपवून त्या ठिकाणी संजीवन समाधी प्रवेश केला आणि ह्या दिव्य वृक्षाचं आपण जर बारकाईने निरीक्षण केलं तर सोपान याचा अर्थच मुळात असा आहे की सोपान याचा अर्थ आहे की पाथवे ऑफ our life, म्हणजेच आपल्या जीवनाचा महामार्ग, जीवनाचा राजमार्ग हा तुम्हाला केव्हा उपलब्ध होईल किंवा तुम्हाला केव्हा समजेल. आता समजा इथे आलेले आपले स्वप्नील मामा आहेत, त्यांचं वय अंदाजे आपण पकडू पस्तीस वर्ष, सोन्यादादा आहेत त्यांचं वय पस्तीस वर्षाचं पकडू, पण त्यांना पस्तीस वर्षानंतर सोपान माऊलींच्या इथे हा सोपान समजला, म्हणजे पाथवे ऑफ लाईफ समजला, बरोबर आहे.
आदेश.
ते कोणामुळे समजलं? तर नाथांच्या आदेशाने समजलं, माऊलींच्या आदेशाने समजलं.
आदेश.
मग आता हेच आहे ना, हे जीवनाचं ब्रह्मरहस्य आहे, आलं लक्षात ना. पण योगेशनाथ दादा त्यांच्या कमी वयात इथे येऊन पोहोचलेले आहेत, बरोबर आहे.
हम्म.
म्हणजे याच्यावरून आपली श्रीमंती काढायची.
आदेश. खरोखर खरोखर.
म्हणून मी तुम्हाला विनंती करेन की पुढच्या नऊ वर्षाच्या तुमच्या परिवाराला खर्च करा आणि अशा ठिकाणी घेऊन जा की ज्या ठिकाणी जीवनाचा राजमार्ग आपल्याला उद्बोधित होईल आणि तो समजेल, आलं लक्षात ना. मग या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला जे माऊलींचं गणपती रूपाने दर्शन होते ते आपण आता दर्शन घेतो त्या ठिकाणी. आणि मी तुम्हाला पुरावानिशी सांगतो, सोन्यादादा या भूमीमध्ये आसपास जवळपास गावांमध्ये अनेक वेळा येऊन गेले असतील, पण माऊलींचा आदेश झाल्याशिवाय इथे येता येत नाही ना, बरोबर बरोबर खरं आहे की खोटं आहे?
नाही नाही, बरोबर.
म्हणजे अनेक वेळा त्यांची जी Alakh Niranjan tours and travels company आहे त्या दृष्टीने ते अनेक वेळा येऊन गेले असतील, पंधरा वीस पंचवीस काय त्याच्यापेक्षा जास्त.
खरंय.
पण इथे आणि इथे आपण बघू शकता की या ठिकाणी सोपाननाथ माऊलींचं हे समाधीस्थान आहे आणि इथे विशिष्ट वास्तुकलेचा नमुना आहे. त्या ठिकाणी बघा खांब कोरलेले दिसत आहेत तुम्हाला लाकडामध्ये. आता इथे तुम्हाला बघा, तुम्ही फक्त अँगल तुमचा श्रद्धेचा लावा आणि विलीन व्हा, सरेंडर व्हा, मग तुम्हाला प्रत्येक ह्या खोडामध्ये ना जिथून बघाल तिथून गणपती दिसणार, फक्त शोध घ्यायचा आहे. आता इथे बघा, हे बघा गणपतीचं इथे रूप दिसतंय तुम्हाला, असं आहे. हे बघा गणपती माऊली इथे आहेत, बरोबर आहे.
वरती पण सोंड सारखं दिसत.
तुम्ही कुठे दादा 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 बघा दाखवतो इथे, दादा तुम्ही दाखवा इथे.
हा, हे बघा.
हा ते हे त्रिशूळ दाखवा ना, दादा त्रिशूळ असं घेऊन दाखवा म्हणजे लोकांना समजेल ते. दादा दाखवतो बघा, योगेशनाथ दादा शोधतायत.
हम्म.
या पुढे जरा, तर या पुढे काय दिसतंय सांगा. हां हा बघा, इथे
गणपतीची सोंड
हा हा बरोबर बरोबर.
प्रॉपर गणपती सोडून त्याला हे घेतलेलं आहे बघा.
त्याच्यावरती पण असं हत्तीचं हे बोलतो ना.
बरोबर आहे, गंडस्थळ आहे, हत्तीचं गंडस्थळ आहे, बरोबर.
हा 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 हा.
आणि जिथून तुम्हाला बघता येईल ना तिथून बघा, कारण हा तत्कालीन त्यावेळेपासूनचा माऊलींचा वृक्ष आहे. आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेवा की असे जे पवित्र वृक्ष असतात ना, त्यांची जी पानं, त्यांच्या म-, ज-, मुळातली <clears throat> जी शुद्ध मृत्तिका, आता बघा योगेशनाथ दादा ती त्यांच्यासाठी ती मृत्तिका जमा करून घेतील. म्हणजे तर ही मृत्तिका म्हणजे काय आहे, तर साक्षात महाऊर्जा आहे. मृत्तिका म्हणजे माती ना, ती साक्षात दादा आता ती माती काय करणार आहेत, त्याचे घेणार आहेत. आणि ही चिमूटभर मातीसुद्धा फार मोठं ताकदीचं कार्य करते, कारण का ती संजीवनी आहे. आलं लक्षात, महासंजीवनी आहे ती. आणि तो लक्षात घ्या. आता इथे दादा मग त्यांचे जे काय त्यांचा अभ्यास आहे गूढविज्ञान शास्त्राचा माऊलींचा, तर आदेश रामकृष्ण अलख आदेश अलख आदेश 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 माऊली आदेश रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी आदेश माऊली आदेश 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 माऊली आदेश.
अलख निरंजन आदेश. हे उलट. आदेश आदेश आदेश.
आता इथे आपण पाहू शकतो माऊलींच्या ह्या महावृक्षाच्या इथे. आणि कधी आपण अशा पवित्र क्षेत्रात गेलात तर मात्र तुमच्या पदाच्या पाद हे आहेत ना, बिरुदावल्या की मी मोठा ऑफिसर आहे, मी मोठा महाराज आहे, मी मोठा अमुक आहे, ते सगळं काढून ठेवायचं. आणि इथे फक्त माऊलींचंच दास म्हणून या, सेवक म्हणून या. आणि मग माऊली, आणि मग त्या ठिकाणी आपले दोन्ही हात आता असे घ्यायचे, दोन्ही हात आपले आता इथे पूर्ण तुम्ही काय करा, त्याला अशा पद्धतीने त्याचे व्हायब्रेशन्स घ्या. हे बघा, ह्याला म्हणतात व्हायब्रेशन घेणं. नंतर ते आपल्या शरीरावरनं फिरवून घ्या. म्हणजे जे विज्ञानालाही कदाचित म्हणजे विज्ञान कमी नाही आहे, विज्ञान श्रेष्ठच आहे, पण काही असे रोग असतात की जे तुम्हाला त्यांना मग लोक बाधा असं म्हणतात, बरोबर आहे. तर त्या बाधासुद्धा धाब्यावर बसवण्याची, बाधांना धाब्यावर बसवण्याची ताकद महाराजांकडे, नाथांमध्ये, आणि ती गूढशक्ती, ते गूढविज्ञान. म्हणून तुम्ही त्या पद्धतीने ते जाणून घ्या. ते अंधश्रद्धा कुठलीच नाही, एक कणाची पण नाही आहे. इथे पूर्ण विज्ञान आहे. तुम्हाला प्रगत विज्ञान दिसतं का इथे बघा, त्या ठिकाणी तुम्ही जिथे बघाल ना, आणि या ठिकाणाहून माऊलींचा प्रवेश झाला दादा, सोपाननाथ माऊलींचा इथून प्रवेश झाला, इथून प्रवेश आहे त्या आतमध्ये. आला इथे बघा, असं असं पुढे जायचं आणि तो प्रवेश जातो खाली. आणि ह्या माऊलींच्या पादुका आहेत, चरण पादुका आहेत ते आदेश आदेश, या माऊलींच्या सिद्ध चरण पादुका आहेत. तर इथून झाला. आणि आता इथे बघा, तुम्ही बघता प्रत्येक ठिकाणी बघा इथे लिहिलेले पण आहे, चिंचेखाली या पादुकांपासून इथून माऊलींनी इथून बसण्यासाठी इथून गेले आतमध्ये. आणि हे पण संजीवन समाधी आहे. मला जिथे बघाल ना तिथे तुम्हाला बाप्पा दिसणार. ते बघा, बघा इथे मामा इथे जवळ क्लोज बघा. आदेश आदेश आनंद आहे. आदेश.
इथे बघा, ही महासोंड आली आहे. हा बघा महासोंडेचा आकार. ठीक आहे ना, पूर्ण ही सोंड हो ना, हा पूर्ण महासोंडेचा आकार आहे. हे बघा, जसं आपण बघा रुद्राक्षाविषयी जेव्हा आपण अभ्यासत असतो ना, तर रुद्राक्षावर अनेक आकार आपल्याला अनेक अनेक पद्धतीने जाणता येतात, पण त्यासाठी शांत व्हावं लागतं आणि एका सद्गुरू तत्वाच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला सिद्ध व्हावं लागतं. तर हाच भाग आहे. आदेश अलख निरंजन रामकृष्ण माऊली. आदेश क्षमस्व परमेश्वर, क्षमस्व परमेश्वर, क्षमस्व परमेश्वर. आदेश.